कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हिंदू जननायक raj thackeray व मनसे पक्षाचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्यावर विश्वास ठेवून तसेच जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांच्या नेतृत्वाखाली मनसेला नव्याने उभारी देण्याचे काम केलेले आहे. वैभव खेडेकर यांच्या विश्वासाला पात्र ठरून जे पदाधिकारी पक्ष हितासाठी जोमाने प्रयत्न करत होते व यापुढे देखील करणार आहेत, यांनी आज एकत्र येऊन मनसेची ताकद दाखवण्यासाठी चिपळूण तालुक्याच्या काही प्रमुख नियुक्त्या केल्या आहेत. आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये सध्याच्या नवनियुक्तांमुळे बदल घडेल अशी मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर व जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांनी शाश्वती वर्तवलेली आहे. सदर कार्यक्रमाला तालुका सचिव संदेश साळवी, सहकार सेना तालुका अध्यक्ष विनोद चिपळूणकर, सहकार शहर अध्यक्ष नितीन गोवळकर, स्वप्नील घारे, पंकज कुंभार, संतोष मठपती, साहिल गायकर आदी उपस्थित होते. पक्षवाढीसाठी व संघटना बांधणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या खेड तालुका अध्यक्षपदी गणेश बेलोसे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्षपदी स्वरूप माजलेकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहर अध्यक्षपदी सिद्धेश पाटणे, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या तालुका अध्यक्षपदी सौ उर्मिला उदय शेट्टे पाटणे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष संतोष नलावडे, जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, खेड शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, सुरेश खेडेकर, मिलिंद नांदगावकर, मनसे प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, अक्षय जांभूळकर इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.